ओम शांती. 10 मार्च 1996ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे करनहार आणि करावनहारच्या स्मृतीने कर्मातीत स्थितीचा अनुभव. ओम शांती. बाबा म्हणतात, कल्याणकारी बाप आपल्या कल्याणकारी सोबत्यांना पाहत आहेत. सर्व मुलं लगनने आणि प्रेमाने विश्वकल्याणचे कार्य करत आहेत. आज बाबांनी सेवेची गती आणि स्वपुरुषार्थाची गती पाहिली. बाबा मुलांची विशेषता सांगतात. मुलांनी कर्मयोगी असायला पाहिजे, म्हणजे कर्माच्या वेळी पण योगचे बॅलन्स असायला पाहिजे. पण मुलांना जाणीव आहे की कर्म आणि योगचे बॅलन्स होत नाही. बाबा यासाठी साधन सांगतात. दोन्हीचा बॅलन्स म्हणजे कर्म आणि योगचा बॅलन्स ठेवण्यासाठी लक्षात ठेवायला पाहिजे की बाबा करावनहार आहे आणि मी आत्मा करणहार आहे. मुलांची यामध्येही चूक होते की स्वतःला करणहार समजण्याच्या ऐवजी करावनहार समजायला लागतात. माया येण्याचा सगळ्यात सहज गेट आहे मी, मी केलं, माझ्याचमुळे झालं, मी नसतो तर. हा दरवाजा बंद करताना असा बंद करतात की माया सहजपणे उघडून घेते आणि येऊन जाते. बाबा म्हणतात, डबल रूपाने करावणहारची स्मृती पाहिजे. एकतर बाप करावनहार आहे आणि दुसरा मी आत्मा या कर्मेंद्रियांद्वारा कर्म करवून घेणारी आहे. यामुळे कर्म करत असताना चांगले झाले किंवा वाईट झाले या गोष्टीचा प्रभाव पडणार नाही. न्यारे होऊन कर्म करणे, जसे एखादा डॉक्टर स्वतःच्या मुलाचं किंवा परिवारातल्या कोणत्याही लोकांचे ऑपरेशन करत नाही, म्हणजे त्याला न्यारे होता येत नाही. तसेच न्यारे होऊन जर कर्म केले तर प्रभाव पडणार नाही. कोणत्याही गोष्टीने प्रभावित न होणे म्हणजेच कर्मातीत अवस्थेच्या जवळ जाणे. आणि कर्मातीत बाबाशी प्रेम आहे याचीच ही साक्ष आहे आणि याची निशाणी आहे कर्मातीत बनणे. एकदम न्यारे बनून कर्मेंद्रियांकडून कर्म करवून घ्यायचे आहे. जसं तिसऱ्या व्यक्तीबद्दल बोलताना एकदम न्यारे होऊन बोलतो, तसेच कर्म करवून घ्यायचे आहे. मी आत्मा करावनहार आहे, मी मालिक आहे, मी विशेष आत्मा आहे, मी मास्टर सर्वशक्तिमान आत्मा आहे. ही स्मृती मालिकपणची स्मृती आणते. बापाला आठवण करताना, बाबांशी रुहरुहान करताना, आपल्या मनातील गोष्टी बाबांना सांगताना, बाबांच्या जवळ असताना मी बालक आहे आणि मी आत्मा कर्मेंद्रियांकडून करवून घेणारी मालिक आहे. एका सेकंदात न्यारे आणि प्यारे बनण्याची ड्रिलही करता आली पाहिजे. हीच ड्रिल अंताच्या वेळेस मदत करेल. लौकिक संबंधात समजतात, एक आहे कर्मबंधन आणि दुसरे आहे सेवेचे संबंध. जर नेहमी आठवण राहिली की मी निमित्त करणहार आहे, तर जबाबदारी असल्यावरही थकणार नाही. बाबा म्हणतात, आता प्रकृतीही थकलेली आहे. सगळ्या आत्मा पण निराश झाल्या आहेत, इकडे तिकडे भटकून नाराज झाल्या आहेत आणि शेवटी त्यांना आता ईश्वराची ओढ लागली आहे.
तसंही इकडे तिकडे सगळ्यांना म्हटल्यावर, सगळीकडून निराश झाल्यावर ईश्वरच आठवतो. म्हणजे कुठेतरी जाणीव आहे की ईश्वर आपली इच्छा पूर्ण करणारच. जसं द्रौपदीने पण मदतीसाठी सगळ्यांना हाक मारली आणि शेवटी कृष्ण आठवला, श्रीकृष्ण आठवला. लोकांना ईश्वर आठवतो, पण ईश्वराचा परिचय नसल्यामुळे देवी देवतांची आठवण करतात, गुरुकडे जातात, दया मागतात, करुणा मागतात. पण देणारे तर ब्राह्मण मुलंच आहेत ना. बाबा म्हणतात आपल्या भाऊ बहिणींवर दया करा, रहमदिल बनून सेवा करायला पाहिजे. कोणी कसाही असला आणि आपल्या मनात रहमची भावना असली तर घृणा, ईर्ष्या किंवा क्रोधची भावना येणार नाही. आत्मा कितीही महान असली तरी बापाकडून तर घेणारीच आहे ना. बाबा देतात तर डायरेक्ट बापाकडूनच घ्यायला पाहिजे. जे बाबांचे प्यारे आहेत ते नेहमी सुरक्षित आहेत. बाबा म्हणतात मनापासून बाबा म्हणा, म्हणजे तुम्ही कसेही असले तरी माझे आहात. आता सेवा वाढवायला पाहिजे, स्थापनेला जवळ आणायला पाहिजे. पण हे सगळं कोण करेल? एकटा बापही मुलांशिवाय काही करू शकत नाही. बाबांना मुलांना शिकवण्यासाठी पण शरीराची मदत घ्यावी लागते. अजूनही ब्रह्मा बाबांच्या अव्यक्त फरिश्ता रूपाचा आधार घेतल्याशिवाय मुलांची पालना करू शकत नाही. बाबांची पालना मिळते म्हणूनच नवीन नवीन मुलांची संख्याही वाढते आणि नवीन मुलं टिकूनही राहतात. ड्रामामध्ये या श्रेष्ठ ब्राह्मण जन्माला खूप शक्ती मिळालेली आहे. ओम शांती.